रोज सकाळी उंबरठा पूजन करताना हा मंत्र बोला. जर हिंदू धर्मामध्ये आपण आहोत आणि आपण रोज देवपूजा करतो, तर त्या घरामध्ये लक्ष्मीचे पूजन, तुळशीचे पूजन आणि घराच्या उंबरठ्याचे पूजन हे झालेच पाहिजे. आणि उंबरठा पूजताना उंबरठ्याला आधी स्वच्छ धुवायचे असते, नंतर हळदी कुंकूने स्वस्तिक काढायचे असते. अशा रीतीने उंबरठ्याचे पूजन केले जाते. उंबरठा पूजन झाल्यानंतर तिथेच बसून हात जोडून हा एक मंत्र फक्त एक वेळेस आपण जर बोललो, तर दिवसभर, वर्षभर कायमस्वरूपी आपल्यावर कोणती विपदा, कोणते संकट येणार नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम राहील. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र बोलताना हात जोडून तुम्हाला एक वेळेस बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे.
ॐ अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः।